आतापर्यंत अनेक चित्रपटांमध्ये उत्तम अभिनय साकारत अभिनेता सुबोध भावेने प्रेक्षकांचं मन जिंकले. सुबोधची प्रत्येक भूमिका प्रेक्षकांना खूप आवडते. मात्र har har mahadev या चित्रपटातील त्याने साकारलेली छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका प्रेक्षकांना तितकीशी आवडली नाही आणि यासाठी त्याला खूप ट्रोल सुद्धा केलं गेलं. तर har har mahadev हा सिनेमा मनाला चटका लावून गेला असं सुबोधने नित्या नॉक्स या यूट्यूब चॅनेलला दिलेल्या मुलाखतीत म्हटलंय. सेन्सॉर झालेला सिनेमा जेव्हा काही लोक बंद पाडतात तेव्हा त्रास होतो. हे होते का तीनशे चारशे वर्षांपूर्वी त्यांच्यासोबत? हे असते तर पहिला कडेलोट त्यांचाच केला असता. मी काय भावनेने महाराजांची भूमिका केली हे मला माहिती. छत्रपती शिवरायांची भूमिका कोणी करायची याचे नियम छत्रपतींनी घालून दिलेले नाहीयेत. या महाराष्ट्रात जन्मलेला प्रत्येक जण त्यांचा मावळा आहे असं सुबोधने यावेळी म्हटलंय. सुबोधची har har mahadev चित्रपटातील भूमिका तुम्हाला आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.